नमस्कार, मी पंजाब डख. आजपासून शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे. दोन मे पर्यंत, दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या हळद झाकण्याची तयारी ठेवा. कारण की राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण, म्हणजे याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण होणार आहे. वारं, अवकाळी पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यामध्ये तीन मे ते सहा मेच्या दरम्यान परत अवकाळीचं सावट आहे म्हणून हे लक्षात येतं. पण राज्यात मात्र आता आणखीन आणखीन दोन दिवस म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसला देखील वातावरण, सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस आणखीन तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागात तेलंगणाकडे पाऊस पडल्यामुळं पडणार आहे. त्याच्यामुळं काय झालं आहे, त्या अवकाळीमुळं काय होणार आहे की म्हणजे इकडं सांगायचं तर सीमा लगत कोणचे धर्माबाद, त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचे कंधार तालुका, त्याच्यानंतर इकडं अक्कलकोट, त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये तिकडून औसा उमरग्याचा भाग, त्याच्यानंतर इकडं जत उमदी, उमदी, त्याच्यानंतर कोल्हापूर, सांगली, राधानगरी या भागाकडे म्हणतं हे दोन तीन दिवस आणखीन अवकाळीचे सत्र चालूच राहील, म्हणून हे अंदाज लक्षात. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन मेपर्यंत तुम्ही काय करा, तुम्ही तुमचा कांदा काढून झाकून ठेवा. कारण की तीन मेपासून जरा वातावरण जरा चांगलाच बद खराब बदल होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. हे आज मात्र राज्यामध्ये रात्रीच्या सर्वांनी काळजी घ्यायची, कारण की आज रात्री वारं खूप सुटणार आहे, म्हणजे रात्रीच्याला वारं सुटणार आहे, जिथं पाऊस नाही पडला तिथे नुसतं वारं येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.